महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
राष्ट्रवादी पार्टीचा, अजित दादा तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो, अभिजीत भैया तुम आगे बढ़ो, तिकीट पाहिजे की नाही?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जोरात आवाज आहे का? अभिजीत भैया तुम आगे बढ़ो.
अरे इधर है, अपन
आमदार, खासदार आणि अभिनय. या ताई. आणखी या पठाण साहेब, या. हा, या ना अगोदर.
बाकी के
टार्गेट आहे माझा 10 दिवस तरी.
सुनाते, 100 में भी सुनाते, अकेले में भी सुनाते. मेरे को दो बच्चे हैं, एक बेटी है और एक बेटा है. बाप तो बेटी को लाड़ करता, सबकी बात है, और मैं मेरे बेटे को बार बार बातें सुनाता, झिड़कियां देता उसको, मगर उसको लाड़ भी करता. जब रूठ गया, अभी बारिश में खेल रहा था, मैंने बोला भीगेगा करेगा, उसको दो फटके दिया, रोने लगा, उठाया गोद में, चॉकलेट वॉकलेट दे के इधर आया मैं उसको. तो मतलब जिस पे ज्यादा प्रेम रहता उस पे ही गुस्सा किया जाता. तो भैया अगर किसी पे गुस्सा करते तो ऐसा समझना उस पे थोड़ा ज्यादा प्रेम है. सबसे ज्यादा मेरे पे करते हो तो मेरे पे ज्यादा प्रेम है कुछ भी. हाँ, तो ऐसा स्वभाव अपने भैया का है. मतलब देखो, 25 सेल के अध्यक्ष, 45 सेल है, 25-20 सेल अपने पास एक्टिव है.
राष्ट्रवादी में अनेक शहर जिला अध्यक्ष हुए, तुम भी है भैया साथ में, अपन सब है, मगर मैं ये पहली बार हुआ कि पूरे 25 सेल के अध्यक्ष भैया को मानते, नहीं तो साला अपनी बॉडी में जो आदमी उपाध्यक्ष देता अध्यक्ष, वो उपाध्यक्ष को मानता नहीं। मगर यहाँ पे ऐसा कुछ भी नहीं, एक भी व्यक्ति नहीं होगा जो भैया को नाराज होगा। नाराजी रही तो यहाँ आके बोलता, उतना हक भैया ने दिए हुए भाई लोग। तो ऐसे अपने भैया है, पूरे 25 सेल को लेके चलना और अपनी मेरे ख्याल से 150-150 लोगों की बॉडी होंगी, ये सबको लेके चलना। अब इसमें अलग अलग दिमाग के लोग हैं, कोई गर्म है, कोई नरम है, कोई अलग स्वभाव का है, तो हमारे भाई जी है, अलग अलग दिमाग के लोग हैं, मगर जिसको कोई नहीं संभाल सकता उसको अभिजीत भैया संभालते। लोग फोन नहीं उठाते, ऐसे लोग अपने पास है। मार्केट में उनके फुल ब्लैक लिस्ट है, मगर भैया बोलते नहीं, उसको बराबर ट्रीटमेंट देते, उसको समाधान करते। ये बहुत बड़ी ताकत है और ये इसके लिए एक बहुत बड़ा अलग शक्ति है भैया के पास। ये अल्लाह ने, भगवान ने उनको वरदान दिया हुआ है। सही बोल रहा हूँ मैं। मैं थक जाता भाई, अपन सब थक जाते, मगर भैया नहीं थकते। भैया सबको हैंडल करते और सबको सेटिस्फाई करते। ऐसा स्वभाव अपने भैया का है। मैं तो बोलूंगा इनकी अपॉइंटमेंट डायरेक्ट 10 साल के लिए अजीत दादा को अपन देंगे, डायरेक्ट 10 साल। भैया को हटना, आमदार भी बन गए उन्होंने तो भी भैया के पास वो अध्यक्ष पद रहना चाहिए, शहर जिला अध्यक्ष। हमारे मेरी ऐसी ख्वाहिश है भाई, ये अपनी ख्वाहिश है, ऐसे अपने भैया है। और उस दिन मेरे को एक शेर भैया के लिए बोलने का था वहाँ पे कार्यक्रम में, मगर हम नागेश भाई ने दिलगिरी व्यक्त करे, बोले यार कयूम भाई मैं भूल गया, तुम्हारा नाम लिया और डायरेक्ट बाद में विक्रम काड़े साहब का नाम ले लिया, मैं भूल गया। 2 दिन पहले उन्होंने दिल के उनको याद आया, मैंने भी नाराजगी व्यक्त नहीं करा। भैया ने बोले कि भाई कयूम मेरे तरफ से तू भाषण करेगा, ये अच्छे से कर, बोले मेरा संधि तेरे को दे रहा मैं, मगर उन्होंने भूल गए। 2 दिन के बाद फोन करे, बोले कयूम भाई उनके लिए एक शेर थी भैया के लिए वहां पे बोलने का था, उसूलों पर जहां आँच आए टकराना जरूरी है, अगर जिंदा है तो फिर जिंदा नजर आना जरूरी है। नई उम्रों के खुद मुख्तियार को कौन समझाए, नई उम्र के खुद मुख्तियार को कौन समझाए, कहाँ से बच के चलना है, कहाँ से जाना जरूरी है, अगर जिंदा है तो फिर जिंदा नजर आना जरूरी है। मतलब देखो भैया, पूरे शहर में 6 पार्टियां है, 3 सत्ता में है, 3 विरोध में है, 6 शहर जिला अध्यक्ष है, मगर भाई राजकीय लोग, अपन सब राजकीय लोग हैं, मगर वो 6 में से सही बोलना कौन चर्चा में रहता जो जिंदा दिखता इस शहर में, आप बताओ है क्या नहीं?
भैया, भैया, अभिजीत
मेरे को तो इसलिए वो शेर भैया के लिए था।
उनको भी कुछ काम करना है, इधर से लेना पड़ता
<laughs> वो इधर से अप्रूवल लेना पड़ता पूरे 5 को 5। तो ऐसे अपने भैया बहुत बड़ी हस्ती है, उनके लिए ये मैं बड़ी बात नहीं कर रहा, मैं बद पीछे भी बोलूंगा, नाराजी रहती कुछ कुछ, मगर उनके लिए ये पद बहुत छोटा है। भैया की शख्सियत बहुत बड़ी है।
आज इस मौके पर इतना ही बोल के मैं उनके लिए एक शेर थी, भैया के लिए वहाँ पे बोलने का था. उसूलों पर जहाँ आँच आए टकराना जरूरी है, अगर जिंदा है तो फिर जिंदा नजर आना जरूरी है. नई उम्रों के खुद मुख्तियार को कौन समझाए, नई उम्र के खुद मुख्तार को कौन समझाए, कहाँ से बच के चलना है, कहाँ से जाना जरूरी है, अगर जिंदा है तो फिर जिंदा नजर आना जरूरी है. मतलब देखो भैया, पूरे शहर में छह पार्टियां है, तीन सत्ता में है, तीन विरोध में है, छह शहर जिला अध्यक्ष है, मगर भाई राजकीय लोग, अपन सब राजकीय लोग हैं, मगर वो छह में से सही बोलना, कौन चर्चा में रहता जो जिंदा दिखता इस शहर में, आप बताओ, है क्या नहीं? मेरे को तो इसलिए वो शेर भैया के लिए था.
उनको भी कुछ काम करना है इधर से लेना
<laughs> वो इधर से अप्रूवल लेना पड़ता पूरे पांच को पांच. तो ऐसे अपने भैया बहुत बड़ी हस्ती है, उनके लिए ये मैं
2 वर्ष त्यांचे कंप्लीट झाले आणि अजून त्यांच्या पुढे अजून जे काही काम राहील आणि सोबत त्यांच्या नेतृत्वाखाली, भैयाखाली काम करत.
पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिजित भैया यांच्या शहर अध्यक्ष कार्यकाळाला 2 वर्ष आज पूर्ण होत आहे. त्यानिमित्त आपण इथं सर्व जमलेले आहे. मी एकच सांगतो, 2 जुलै 2023 रोजी राष्ट्रवादीमध्ये म्हणजे फूट पडली आणि एका गटाचे नेतृत्व अजितदादा यांनी केले आणि ते राष्ट्रीय अध्यक्ष झाले. आणि त्यांनी 26 जुलै 2023ला अभिजित भैया यांची पहिले शहर अध्यक्ष म्हणून घोषित केले. तेव्हापासून भैया आणि जेव्हा विभक्त झाले होते दोन, तर पूर्ण राष्ट्रवादी एका बाजूने गेली होती. म्हणजे अजितदादाच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या राष्ट्रवादीमध्ये इथं शहरात कोणीच नव्हते, सगळे शहर अध्यक्ष वगैरे तिकडे गेले ते. पण अभिजित भैया 26 जुलै 2023ला शहर अध्यक्ष झाले. आमचे नागेश भैया म्हणले तसे प्रमाणे त्यांना पायाला भिंगरी लावून पूर्ण वार्डची रचना केली त्यांनी. पूर्ण दलित, मुस्लिम सगळ्या वार्डामध्ये फिरून सर्व लोकांना एकत्र केलं आणि कार्यकारिणी मजबूत केली. आणि त्यानंतर आपल्या 18 तारखेला जो कार्यक्रम झाला, तर त्या कार्यक्रमात सुनील तटकरे साहेबांनी त्यांची एकदम काय म्हणतात, त्यांचं एकदम अभिनंदन केलं की एकदम चांगलं कार्य झालं. आणि त्यात आमचे जिल्हाध्यक्ष म्हणून आमदार सतीश चव्हाण भाऊ यांची निवड झाली आणि शहर आणि जिल्हा मिळून जोराने कामाला लागलो आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत जास्तीत जास्त लोकांना कशी संधी देता येईल असं भैयाची संकल्पना आहे. मी भैयाला
भैया मागील 2 वर्षापासून शहराध्यक्ष पद घेऊन ॲक्टिव्हली पक्षामध्ये काम करतायत, पण याच्या आधीही पडद्याआड राहून सुद्धा पक्षासाठी भैयांनी खूप काम केलेले आहे.
भैयांचं वैशिष्ट्य म्हणजे असं की सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालायचं काम भैया नेहमी करत आलेले आहेत. म्हणून इथे बसणाऱ्यांपैकी आपल्याला दिसेल की सर्व जातीचे लोक इथे बसलेले आहेत. आणि शहराध्यक्ष पद म्हणजे एका पक्षाचं पालकत्व राहतं, त्या शहराचं पालकत्व स्वीकारण्यासारखं राहतं. पालकांचं काम असतं की सर्वांना समान न्याय द्यायचा, समान हक्क द्यायचं काम राहतं आणि त्याच प्रकारचं काम अभिजित भैयांकडनं झालेलं आहे. प्रत्येकाला त्याची जबाबदारी देणं की बाबा तू हे काम कर. कार्यकर्त्यालाही अपेक्षा असते की माझ्यावर काहीतरी जबाबदारी असावी, मी पण पक्षासाठी काहीतरी करावं. त्या अपेक्षाने कार्यकर्ता पक्षात येत असतो आणि त्या प्रकारेच भैया सगळ्यांना आपापल्या जबाबदाऱ्या देऊन, म्हणजे कोणाकोणात वाद होऊ नये, ज्याची त्याची रोल फिक्स असावं, ज्याची त्याची काम करण्याची दृष्टी ठरलेली असते, त्या प्रकाराचं काम मागच्या 2 वर्षांमध्ये आम्ही सगळ्यांनी अनुभवलं, आम्ही सगळ्यांनी बघितलं. मी भैयांना फार पूर्वीपासून ओळखते आणि फार आनंद झाला. हे पदासाठी भैया तयार नव्हते. मी विशेषतः सांगेल की बाबा मला ही जबाबदारी नको, मी मागे नेहमीच आहे आणि पुढे राहील. पण भैया तुम्ही जेव्हा शहराध्यक्ष पद हे घेतलं, तुम्ही त्याच्यानंतरचा फरक बघितला. आपल्या एक पक्षामध्ये येणाऱ्यांसाठी एक चेहरा महत्वाचा राहतो, त्या चेहऱ्याकडे बघून येणारे लोक असतात, कारण की त्या चेहऱ्यावरती विश्वास ठेवत असतात सगळेजण आणि तोच विश्वास आम्ही सगळ्यांनी तुमच्यावर ठेवला. आजही मागेही होता, आजही आहे आणि उद्याही राहील. पक्ष तुम्ही उद्या शहर अध्यक्ष असेल नसेल, पण तुमच्या नावाखाली उद्या सुद्धा येणारे लोक आहेत. आज तर येतातच आहेत, पण उद्या सुद्धा तुमच्याकडे बघून लोक येणारे आहेत, कारण की तुमच्यासारखा सोज्वळ, प्रेमळ आणि मळाळ स्वभाव सगळ्यांना फार आवडतो. आम्ही असे जरी बसलेलो असेल तर आम्ही नेहमी चर्चा करतो, नाही बाबा भैयांचा स्वभाव खूपच प्रेमळ आहे, खूप छान बोलतात भैया, आणि प्रत्येकाला तेच पाहिजे असतं भैया. आणि परत एकदा मला खूप आनंद झाला की माझा भाऊ शहर अध्यक्ष झाला. <laughs> मी भैयांना त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. भैया, हे 2 वर्ष कसे निघून गेले हे बिलकुल कळाले नाही. असेच येणारे वर्ष आपल्या आनंदात आणि याहून अधिक आपली राष्ट्रवादी वाढावं एवढीच मी आज इच्छा व्यक्त करते आणि तुमच्या वाटचालीस पुढे खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी विसरून गेलो होतो की 2 वर्ष झाले. मला कालच विनोद भाऊनी आठवण करून दिली की भैया उद्या तुम्हाला जिल्हा अध्यक्ष पद मिळाल्यानंतर 2 वर्ष झालेले आणि उद्या असं असं मला यायचं आहे. मी म्हटलं यार काय 2 वर्ष झाल्याबद्दल काय असतं याचं मला तर माहिती नव्हतं, पण ते म्हणे नाही आम्ही उद्या येणार असं तसं. म्हटलं ठीक आहे, मी उद्या ऑफिसलाच आहे, आपण सगळेजण भेटू, म्हटलं काय अडचण नाही. या 2 वर्षामध्ये मला सगळ्यांची साथ लाभली. पश्चिमचे आमचे अध्यक्ष विनोद भाऊ जाधव आहे, पूर्वचे आमचे नागेश भलेराव आहे, कार्याध्यक्ष आमचे खय्यूम भैया असतील, आमचे सगळे महिला मंडळी कविताताई असेल, अंकिता असेल, अनिल असेल, ते सगळ्यांनी मला जे साथ दिली त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसंच मी ह्या 2 वर्षामध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादीची ताकद कशी वाढवता येईल त्याच्यासाठी प्रयत्न केले. जवळपास 90% ठिकाणी मी त्या ठिकाणी वार्ड अध्यक्ष देण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता मी त्याच्यात पण फिल्टर लावणार आहेत. त्या 90% वार्डामध्ये जे मला वाटतं जवळपास 85 वार्ड अध्यक्ष आपले त्या ठिकाणी झालेले आहेत आणि त्याच्यात पण मला फिल्टर लावून त्यात नवीन जुना परत एकदा मी ते करणार आहेत. आणि कॉन्क्रीट अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष हा बेस असतो वार्डाचा. वार्ड अध्यक्ष असो किंवा बूथ कमिटी अध्यक्ष हा बेस असतो. या बेसलाच आपल्याला त्या ठिकाणी पक्का करायची. त्याच्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची मला साथ लागणार आहेत. अंकिता तुमचे, कविताताई तुमची सगळ्यांची महिलांची त्या ठिकाणी मला साथ लागणार आहेत. जास्तीत जास्त जे सेल आहेत आपले तर 15 ते 20 सेल ॲक्टिव्ह आहेत, पण टोटल आपल्या पक्षामध्ये 42 सेल आहेत ताई. 42पैकी आपले 25 सेल अध्यक्ष आपण आपल्या शहराला दिलेले आहेत, पण त्यातले 18 ते 20 सेलच हे ॲक्टिव्ह आहेत. समजा युवक असेल, विद्यार्थी असेल, अल्पसंख्याक असतील किंवा स्वयंरोजगार असतील, महिला असेल, युवती असेल, ह्या 7, 8, 10 आणि अजून 2-5 सेल जे आहेत ते ॲक्टिव्हली काम करतायत. सगळ्या जर सेलनी प्रत्येकाने जर चांगलं काम केलं तर राष्ट्रवादीची ताकद निश्चितपणे या ठिकाणी वाढत. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपल्याला रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी दिसूनच येणार आहेत. आमचा पक्ष जरी नवीन असला तरी यावेळेस आमचे चांगले जास्तीत जास्त नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील. येणाऱ्या महापालिकेमध्ये जो महापौर होणार आहे तो राष्ट्रवादीच्या टेकूशिवाय होणार नाही. असं या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी मी काही जास्त काही आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही, पाऊस पण चालू आहे. सगळ्यांचा आभार मी त्या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.